नमस्कार, तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कुर्ती असो किंवा ड्रेस असो की त्याची फिटिंग आपल्याला कशी करायची आहे, कशी त्याची हाईट कमी करायची आहे, उंची कमी करायची आहे, हे तुम्हाला मी अगदी सविस्तर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर इथे पहा, हा जो आपण ऑनलाईन टॉप घेतलेला आहे त्याची आपण फिटिंग करणार आहोत, हाईट पण कमी करणार आहोत आणि फिटिंग कशी टाकायची हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर हा जो ऑनलाईन टॉप आहे तो कसा आहे, काय आहे याचा व्हिडिओ मी याच्या आधी शेअर केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. चला तर मग आता पटकन या टॉपला आपण फिटिंग करायला सुरुवात करूया. पहिले आपल्याला टॉपची किंवा कुर्ती असो, तुमचा कोणता ड्रेस असो, वन पीस असो, त्याची हाईट कशी मोजायची हे मी तुम्हाला अंगावरून दाखवते. तर पहा, इथे जे शोल्डरचं जॉईंट असतं का हे, हे इथून आपल्याला टेप धरायचा आहे या शोल्डरच्या जॉईंटपासून. हे बघा, हे जे जॉईन आहे इथे जे जॉईन केलं असतं शोल्डर आपलं ते दिसत नाही आहे, मी तुम्हाला कुर्तीवर पण दाखवणार आहे. तर इथून काय करायचा, टेप धरायचा पहा अशा. आणि तुम्हाला हे बघा, इथून असा आपल्याला टेप धरायचा आहे आणि खाली किती हाईट लागते, तुम्हाला पायापर्यंत घ्यायचं का काय, तर ही हाईट आपल्याला इंचामध्ये मोजायची आहे. ठीक आहे, तर हे झालं अंगावरून. आता मी तुम्हाला दाखवते कुर्तीवरून आपल्याला हाईट कशी घ्यायची ती.
इथे पहा, आपल्याला पहिले कुर्तीवरून मापे घ्यायची आहे. हा वन पीस मी ऑनलाईन घेतलेला आहे, मला हा पायापर्यंत येतो पूर्ण, त्यामुळे मी यावरून मापे घेणार आहे. थोडासा दोन इंच मी कमी करणार आहे. तर हा आहे वरून शोल्डरपासून आपण मोजतोय, तर हा आहे पन्नास इंच म्हणजे फिफ्टी इंच. तर पहा, अगदी ड्रेस आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि शोल्डरच्या जॉईंटपासून वरून खालीपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. कुठेही ड्रेस गोळा होता कामा नये. हा येतोय फिफ्टी इंच, तर हा थोडासा मला खाली आहे पायाच्या, त्याच्यामुळे मी दोन इंच कमी घेणार आहे, म्हणजे मी घेणार आहे फोर्टी एट इंच. तर ह्यावर वहीवर लिहून ठेवते मी, जेणेकरून मला पुढच्या वेळेसही हे जे माप आहे ते घेता येईल डायरेक्टली. तयार वन पीसची हाईट आहे आपली फोर्टी एट इंच, त्यामध्ये मी तीन इंच मार्जिन ॲड करणार आहे, म्हणजे आपल्याला टोटल जो टॉप कट करायचा आहे तो फिफ्टी वन इंचाचा आपण कट करूयात, म्हणजे एकावन्न इंचाचा आपण हा कट करणार आहोत. ज्या वन पीसवरून मी मापे घेतलेली आहे तो वन पीसही मी ऑनलाईन घेतलेला आहे. कुठून घेतला, कसा घेतला त्याचा व्लॉगही तुम्हाला लवकरच येईल. ह्या टॉपची आपल्याला हाईट आणि फिटिंग करायची आहे. तर आपण किती मोजलं होतं, तयार टॉप होता आपला फोर्टी एट इंचाचा मला पाहिजे आहे, जो मला व्यवस्थित पायापर्यंत येतो.
तर फोर्टी एट इंच पहिले पहा, अगदी सरळ टॉप ठेवून असं फोर्टी एट इंच पहिले आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच तीन इंचाची मार्जिन देखील देऊन घ्यायची आहे. म्हणजे फिफ्टी वन आणि फोर्टी एटवर आपण खडूने टिक करणार आहोत. त्यानंतर पहा, मी तुम्हाला थोडं जवळून दाखवत आहे. आता कॅमेरा मी थोडासा जवळ घेतलेला आहे. आता जो फोर्टी एट इंच आहे तर ते खालून आपल्याला मोजायचं आहे की फोर्टी एट इंचापर्यंत की ते किती माप भरतंय. तर पहा, पहिले फोर्टी एट इंचापर्यंत आपण मोजून घेऊयात किती माप भरतंय. तर ते आपलं भरतं आहे साडेचार म्हणजे फोर अँड हाफ असं माप आपलं भरतंय. तर ते कशासाठी ते तुम्हाला समजेल पुढं. तर आपल्याला हे बघा, हे खालून आपल्याला साडेचार वरपर्यंत टाकून घ्यायचं आहे सगळीकडे, म्हणजे जेणेकरून आपलं जे आहे टॉपचं फिटिंग ते अजिबात खालीवर होणार नाही, व्यवस्थित येईल. तर पहा, मी सगळीकडे खडूने टिक करून घेत आहे. खालून मी मोजत आहे साडेचारवर. एका साईडने मी आता टाकून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडनेही खालून आपल्याला साडेचारवर वर माप टाकून घ्यायचं आहे सगळीकडे. फोर्टी एटला आपण लाईन का मारतोय आणि फिफ्टी वनलाही आपण लाईन का मारणार आहोत हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. ज्यांना शिवण क्लासमधले काही येत नाही पण ज्यांच्या घरी मशीन आहे त्या ताईही हा व्हिडिओ माझा पाहून नक्कीच घरच्या घरी फिटिंग करू शकता. कुर्ती किंवा टॉप असेल किंवा वन पीस असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पाहून त्यांना फिटिंग करता येईल. फोर्टी एटवर जे आपण माप टाकलं होतं तर ते सर्व डॉट मी काढून घेतलेले आहे आणि त्याची लाईन पहा अशा प्रकारे आपल्याला खडूने पहिले जोडून घ्यायची आहे. तर ही फोर्टी एटची लाईन का बरं जोडायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, पुढे व्हिडिओ पाहत राहा. तयार कुर्ती आपण जेवढी मोजली होती फोर्टी एट त्या तेवढी आपण सगळ्या साईडला लाईन मारून घेतलेली आहे डॉट करून. तर हा अनारकली टॉप आहे, त्यामुळे हे डॉट जे आहे ते जॉईन करताना गोलाकार असा शेप द्यायचा, ह्याला खालून एकदम सरळ असा हे याला शेप द्यायचा नाही, कारण ही आपली अनारकली कुर्ती आहे. शक्यतो कुर्तीला असा गोलाकार शेप द्यायचा. त्यानंतर आता फोर्टी एटपासून आपण खाली तीन इंच मार्जिन देणार आहोत, म्हणजे ही कुर्ती आपण कटिंग करणार आहोत फिफ्टी वन म्हणजे एकावन्न इंचावर. फोर्टी एटला आपण जी लाईन ड्रॉ केली आहे तिथून आपल्याला तीन इंच सर्वीकडे डॉट देऊन घ्यायचे आहे आणि ते डॉटही आपण जोडून घेणार आहोत. इथे मी तीन इंच मार्किंग का बरं केली आहे की आपला टॉप हा कमी पडायला नको, जास्त झाला तर आपल्याला फोल्ड करता येईल पण कमी पडायला नको. तुम्ही दोन इंचही देखील मार्जिन घेऊ शकता. त्यानंतर आता आपण एकावन्न इंच जे घेतलं आहे तिथून आपल्याला हा टॉप कट करून घ्यायचा आहे. तर पहा, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे मी टॉप कट करून घेते.
फिफ्टी वनला आपण जी डॉट जोडून लाईन मारलेली आहे त्यावरूनच आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचे आहे.
त्यानंतर आपण जी तयार अठ्ठेचाळीस इंचाची कुर्ती मोजून घेतली होती तर त्याला पहा ती जी लाईन आहे ती मी डार्क करत आहे, जेणेकरून आपण जेव्हा मशीनवर ही कुर्तीची हाईट कमी करू तेव्हा आपल्याला लक्षात येईल की आपल्याला कुठंपर्यंत कुर्तीची हाईट कमी करायची आहे, जेणेकरून हा टॉप जो आहे तो खालीवर व्हायला नको. खालून लाईन मी आता डार्क करून घेतलेली आहे वरची. कुर्ती आता आपल्याला उलटून घ्यायची आहे, म्हणजे बॅक साईडलाही आपण तीन तीन इंचावर मार्क करून लाईन पुढच्यासारखीच काढून घेणार आहोत. आता आपण कट करून घेतलेली आहे कुर्ती. त्यानंतर आता आपण फिटिंग मशीनवर पाहूयात कशी करायची आहे ते आपल्याला. आता इथे मशीनवर पहा, कुर्तीला आतून आपल्याला फिटिंग करायला सुरुवात करायची आहे. पहिले एक फोल्ड मारायचा आहे अर्धा इंचाचा आणि तो परत फोल्ड मारायचा आहे. आपली जी लाईन आहे वरून ती आपल्याला दिसत आहे तिथंपर्यंत, म्हणजे बरोबर आपली कुर्ती व्यवस्थित फिट होणार आहे.
कुर्तीची उंची आपल्याला कुठंपर्यंत कमी करायची हे आपल्याला कळेल, त्यासाठी आपण फोर्टी एट तयार उंचीवर लाईन मारून घेतलेली आहे.
आतून आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आणि पलीकडच्या साईडने आपल्याला लाईन दिसत आहे ती, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपल्याला कुठंपर्यंत हे वर फोल्ड करायचं आहे. त्यामुळे ह्या लाईनचा आपल्याला फायदा होतो तयार कुर्तीसाठी. अशा प्रकारे तुम्ही जर कुर्ती फिट केली तर तुमची कुर्ती अगदी परफेक्ट अशी फिट होते. अशा टिप वापरून तुम्ही नक्की कुर्ती फिट करा आणि मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमची कुर्ती कशी फिट झाली आहे ते. कुर्तीचं एका साईडचा जे जॉईंट असतो तिथून मी टिप मारायला सुरुवात केलेली आहे. पहिले कुर्तीला लॉक करून घ्यायचे आहे, त्यानंतर पहा फोल्ड करून अशा प्रकारे हळूहळू कापड पुढे पुढे सरकवत टिप मारत जायची आहे. परत मी सांगते, पहिले तुम्ही अर्धा ते पाऊण इंचाची कुर्ती फोल्ड मारायची, त्यानंतर ती परत डबल फोल्ड मारायची जिथे पलीकडून आपल्याला लाईन दिसत आहे तिथेपर्यंत. तर पहा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारची अनारकली कुर्ती फिट करण्यासाठी अजिबात घाई करायची नाहीये. हळूहळू कापड अगदी व्यवस्थित धरून आपल्याला कुर्ती फिट करायची आहे. तुम्ही पाहू शकता. तर थोडी कुर्ती ही स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे मला फिट करायला थोडा त्रास होत आहे, त्यामुळे आपण हळूहळू कुर्ती फिट करूयात. पहा तर खालून आपल्याला जी लाईन दिसतीये तिथंपर्यंत आपल्याला व्यवस्थित डबल फोल्ड मारून कुर्ती फोल्ड करायची आहे. डबल फोल्ड का मारायचे, जेणेकरून हे कुर्तीचे जे धागे आहे ते निघणार नाही, त्यामुळे आपण इथे डबल फोल्ड मारून कुर्ती फिट करत आहोत. व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही सर्व टिप्स वापरून कुर्ती जर फिट केली तर तुमची कुर्ती अगदी परफेक्ट तुम्हाला ज्या मापात पाहिजे आहे त्या मापात फिट होते. शेवटी मी तुम्हाला वेअर करूनही दाखवणार आहे की ही कुर्ती मला किती छान बसलेली आहे ते. त्यामुळे कुर्ती फिट करताना अजिबात घाई करायची नाही, कारण आपण जर घाई केली तर टीप इकडे तिकडे मारली जाईल आणि आपल्याला परत ही कुर्ती उसवण्याची वेळ येईल. त्यापेक्षा हळूहळू काम करायचे आहे कुर्ती करताना फिटिंग. अशा प्रकारे मी सगळीकडे टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या कुर्तीला डबल टीप द्यायची आहे, जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे. स्वतःची कुर्ती असो किंवा कस्टमरची कुर्ती असो, प्रत्येकाला डबल टीप द्यायची, जेणेकरून ते उसवणार नाही. आणि तुमची जर कस्टमरची कुर्ती असेल तर ते कस्टमर परत तुमच्याकडे आले पाहिजे, त्यामुळे प्रत्येकाला डबल टीपच द्यायची आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे फिटिंग करताना कुर्ती खालीवर होत असेल तर तुम्ही पहिले डबल फोल्ड देऊन सगळीकडे पिना लावून घ्यायच्या आहेत, टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, त्यानंतर पटापटा टीप मारून घ्यायची आहे. आपली फिनिशिंग अगदी व्यवस्थित आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. टीप मारतानाही खालीवर बिलकुल टीप नको, अगदी सरळ रेषेत आपली टीप आली पाहिजे. आणि शेवटला पहा, खाली आपल्याला खालीपर्यंत अशी टीप मारून घ्यायची आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. बाकी जे धागेदोरे आहे ते कात्रीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर आपली इथे हाईट कमी झालेली आहे, म्हणजे आपल्याला जेवढे पाहिजे तेवढी आपण हाईट करून घेतलेली आहे. आता आपण वळूया फिटिंगकडे. तर फिटिंग कशी टाकायची आपल्याला ते पहा. आता आपण ही कुर्ती उलटी करून घेतलेली आहे. पहिले आपल्याला पहा, इथे आपण ज्या कुर्तीवरून माप घेतलेली आहे त्या कुर्तीची पहिले बाहेर रुंदी जी आहे, दंडघेर, तो मोजून घ्यायचा आहे. बाही रुंदी किंवा दंडघेर कसा मोजायचा हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पहा, बाहीच्या वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत येत आहे आपलं सहा इंच. तर आपला दंडघेर आहे सहा इंच, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण कुर्तीवर पहिले दंडघेर टाकून घ्यायचा आहे. तर पहा, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे वरून टेप धरायचा आहे आपल्याला आणि आपल्याला सहा इंच आलेला आहे तर थोडं लूजिंग ठेवायचं आहे, त्यामुळे मी इथे साडेसहावर खडूने टिक करत आहे. जर तुमचा दंडघेर सहा आला तर तुम्ही पाव इंच त्यामध्ये वाढवायचा आहे, कारण कधीकधी तब्येत कमी जास्त किंवा कापडानुसारही कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे सहा आला तर आपल्याला सव्वा सहावर टिक करायचं आहे. पण मला थोडं लूजिंग हवं हवं आहे, त्यामुळे मी साडेसहावर टिक करून घेतलेला आहे. त्यानंतर मुंडा पहा आपल्याला कसा प्रकारे मोजायचा आहे. तर पहा, असं लावूनही तुम्ही पाहू शकता की आपल्याला दंडघेर बरोबर आलेला आहे की नाही. त्यानंतर मुंडा पहा कशा प्रकारे आपल्याला मोजायचा आहे. पहा, असं फोल्ड करायचं आहे आणि वरच्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत आपल्याला मुंडा मोजून तिथे टिक करून घ्यायचं आहे. तर ही कुर्ती मी ऑनलाईन जरी मागवली असली तरी पण मला याची साईज परफेक्ट आलेली आहे, त्यामुळे मला फक्त इथे अर्धा इंच मुंड्यामध्ये आणि दंडघेरामध्ये आणि पूर्ण टॉपला अर्धा इंच फिटिंग करायची गरज आहे. पण मी तुमच्या माहितीसाठी आपल्याला पूर्ण कुर्ती कशी फिट करायची हे सांगणार आहे. दंडघेर आणि मुंडा आपला खडूने टिक करून झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत की खाली आपल्याला चेस्टमध्ये कशा प्रकारे फिटिंग करायची आहे ते. कुर्तीची पहिले चेस्ट मोजून घ्यायची आहे, ती येत आहे साडेसतरा. साडेसतरा पुढून आणि साडेसतरा मागून, म्हणजे झाली ही कुर्तीची चेस्ट किती, पस्तीस इंच. तर तुमची जर चेस्ट बत्तीस इंच असेल तर तुम्हाला थ्री इंच लूजिंग ठेवावे लागते, म्हणजे पस्तीस इंच तुम्हाला याची फिटिंग टाकावी लागते. अडीच किंवा दोन इंचही तुम्ही इथे लूजिंग ठेवू शकता. तर मी दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच फक्त कमी करणार आहे इथे. परत एकदा सांगते, तुमची चेस्ट जर थर्टी टू असेल तर आपल्याला कुर्ती फिटिंग करताना त्यामध्ये तीन इंच लूजिंग ठेवावे लागते, म्हणजे इकडून दीड इंच आणि इकडून दीड इंच असं तीन इंच. इथे माझी साईज बरोबर आहे कुर्तीची, पण तरीही मी अर्धा अर्धा इंच दोन्हीकडून कमी करून घेणार आहे. तर डॉट करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे चॉकने आपल्याला अशा प्रकारे सर्व डॉट जोडून घ्यायचे आहे. तर ही अनारकली कुर्ती आहे, त्यामुळे घेरमध्ये कमी करायची अजिबात आवश्यकता नाही आहे, तरी पण मी घेरमध्ये टीप मारणार आहे, जशी वरून घेणार आहे तशी खालपर्यंत टीप मारणार आहे. दुसऱ्या साईडनेही आपल्याला सेम फिटिंग टाकायची आहे आणि डॉट सर्व खडूने जोडून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडनेही मी आपली फिटिंग टाकून घेतलेली आहे, म्हणजे लाईन मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी लाईन मारली आहे त्यावर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. दंडघेर, मुंडा आणि कमर एवढ्यामध्येच आपल्याला फिटिंग टाकून घ्यायची आहे, कारण ही अनारकली कुर्ती आहे, खाली फिटिंग टाकायची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. तुम्ही डबल टीप खाली देऊ शकता. तर पहिले पहा, एका साईडने वरून टीप मारताना लॉक करून घ्यायचे आहे. त्यानंतर जी आपण लाईन आखून घेतली आहे त्यावर आपण टीप मारत जायची आहे आणि कमरपर्यंत आल्यानंतर आपल्याला खाली जसे आहे तसे डबल टीप द्यायची आहे. कुर्ती फिटिंग करताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जेव्हा तुम्ही कस्टमरचे कामं घेता तेव्हा प्रत्येक ह्याला जेव्हा तुम्ही टीप मारता तेव्हा डबल टीप द्यायची, जेणेकरून ते उसवायला नको आणि तुमचे जे कस्टमर आहे ते नाराज व्हायला नको. कस्टमरवर जर इम्प्रेशन पाडायचं असेल तर प्रत्येक आपण टीप मारल्यानंतर तिथे डबल टीप द्यायचीच. तर शेवटीही मी लॉक करून घेतलेले आहे आणि त्याच्या शेजारीच आता आपण पाव इंच जागा सोडून पलीकडच्या साईडने अजून एक टीप मारून घेणार आहोत. तुमची कुर्ती असो किंवा कस्टमरची, आपल्याला दुसरी ही पलीकडची टीप द्यायचीच आहे, जेणेकरून तुमचे जर कस्टमरची टीप असेल तर ते त्यांना जर कुर्ती फिट झाली तर उसवून घेतील, परत तुमच्याकडे ती कुर्ती रिपेअर करण्यासाठी येणार नाहीत. दुसऱ्या साईडनेही आता आपण अशा प्रकारेच टीप मारून घेणार आहोत.
जी लाईन आहे त्यावर पहिले लॉक करायचे आहे टीप चालू करताना आणि दुसऱ्या साईडनेही टीप अशा प्रकारेच मारून घ्यायची आहे. परत एकदा सांगते, ही अनारकली कुर्ती आहे त्यामुळे कमरपर्यंतच आपण फिटिंग टाकून घेतलेली आहे. आपली जर साधी कुर्ती असेल तर तुम्हाला शेवटपर्यंत फिटिंग टाकून घ्यावी लागते. दुसऱ्या साईडला चैन असल्यामुळे इथे मी कमरपर्यंत फिटिंग टाकून लॉक केलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडने आपण टीप मारून घेणार आहोत. तर मध्ये चैन आहे त्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर खालच्या साईडने मी ह्यावर टीप मारून घेते. तर ह्यावरही आता परत पलीकडे आपल्याला एक टीप द्यायची आहे, म्हणजे पाव इंचाच्या अंतरावर परत एक टीप द्यायची आहे. दोन्ही साईडने डबल डबल टिपा दिल्यानंतर आता आपली कुर्ती फिटिंग करून झालेली आहे. काही धागेदोरे असेल तर कात्रीने कट करून घ्यायचे आहे. कुर्ती आता सरळ करूयात. आता पहा, मी तुम्हाला शोल्डरपासून हाईट मोजून दाखवते, आपण जी कुर्ती केली आहे ती बरोबर आली की नाही ते. तुम्ही पाहू शकता कुर्तीची हाईट आपली अगदी परफेक्ट आलेली आहे, फोर्टी एट म्हणजे अठ्ठेचाळीस इंच. यानंतर मी तुम्हाला अंगावर वेअर करूनही दाखवणार आहे की ही कुर्ती बरोबर आलेली आहे की नाही ते.
हा मी आता जो फिटिंग केलेला टॉप आहे तो वेअर पण केलेला आहे. अगदी फिटिंग व्यवस्थित बसले आहे. थोडं मी लुजिंग ठेवलेलं आहे इथं, मला जास्त फिट नको वाटतं त्यामुळं मी लुजिंग ठेवलेला आहे. आणि ऑलरेडी आपण जो ऑनलाईन टॉप मागवलेला आहे तो एकदम मस्त आलेला आहे आपल्याला. तुम्ही लोक पाहू शकता, हे बघा.
कॅमेरा आता उभा केलेला आहे. तर पहा, तुम्ही लुक पाहू शकता आणि टॉपची हाईटही पाहू शकता. अगदी परफेक्ट अशी झालेली आहे टॉपची हाईट आणि फिटिंग देखील अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. कुर्ती ही अजिबात वर खाली झालेली नाही आहे, मागूनही तुम्ही पाहिले असेल.
चला मग आता ह्याची मी तुम्हाला हाईट कमी करून दाखवली आहे या कुर्तीची आणि फिटिंग कशी टाकायची हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझे असे अजून व्हिडिओ येणार येतच राहणार आहे. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you आणि जय महाराष्ट्र.